नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक मोठा अपडेट हाती आलेला आहे आणि एक मोठी माहिती आपली हाती आलेली आहे. बघा मित्रांनो, इथं दिलं आहे की नवीन वर्षात 12,500 पोलिसांची अतिरिक्त बळ भरतीमध्ये मिळणार. म्हणजे सुरुवातीला 5200 जागांसाठी ही भरती होणार असं सांगत होते, पण आता नवीन अपडेटनुसार बघा टोटल 12,500 पदांसाठी ही भरती होणार. आणि नेमकं शंभूराजे देसाई यांनी काय सांगितलंय त्याविषयी माहिती पाहूया. तर बघा मित्रांनो, इथे दिले कोरोनामुळे रखडलेली पोलीस भरती नव्या वर्षात मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यात तब्बल 12,500 पोलिसांची अतिरिक्त बळ नव्या भरतीद्वारे मिळणार आहे. अपुऱ्या पोलिसांच्या कर्मचाऱ्यावर येणाऱ्या ड्युटीचा ताण कमी होईल आणि 10-12 तास करावी लागणारी ड्युटी 8 तासावर येणार आहे. त्याचबरोबर आठवड्यातून एकदा हक्काची सुट्टीही मिळणार. आणि गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी सोमवारी ही माहिती दिली. विविध कार्यक्रमासाठी पुण्यात आले असता देसाई यांनी सकाळी कार्यालयास भेट देऊन संवाद साधला. भरती प्रक्रिया अगोदर झाली होती, मात्र कोरोनामुळे आरोग्य विभाग वगळता सर्व विभागातील भरती थांबवण्यात आली होती. मात्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्यास नुकतीच मान्यता देण्यात आली आणि या पार्श्वभूमीवर देसाई यांनी विचारले असता ते म्हणाले की पुढील वर्षभरात भरतीची प्रक्रिया पूर्ण होईल. देसाई म्हणाले की आरक्षणानुसार भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, मात्र मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ही भरती प्रक्रिया थांबली होती. मात्र हा तिढा लवकरच संपेल. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच लेखी परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे आणि त्यामुळे ही भरती प्रक्रिया पुढील वर्षभरात पूर्ण करून पोलीस दलात नव्याने 12,500 पोलीस दाखल होतील. तसेच सध्या राज्यातील सगळ्याच पोलीस दलामध्ये अपुरे मनुष्यबळ आहे, त्यामुळे त्यांच्यावर कामाचा अतिरिक्त ताण पडत असल्याने त्यांना 10 ते 12 तास काम करावे लागत आहे. आणि याच कोरोना कालावधीमध्ये पोलिसांनी चांगलेच काम केले आहे. नव्या भरती प्रक्रियेमुळे जादा पोलीस उपलब्ध होतील आणि 8 तासाची ड्युटी पोलिसांना लाभेल. तर मित्रांनो, पोलिसांच्या घराचा प्रश्न सोडवण्यासाठी 450 कोटी रुपये मंजूर करून दिले आहेत आणि लवकरच मित्रांनो जानेवारी महिन्यात ही भरती सुरू होईल अशी अपेक्षा सर्वांनाच आहे. आणि सुरुवातीला लेखी होणारे मित्रांनो, हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. अगोदर लेखी घेण्यात येईल, मग मैदानी चाचणी घेण्यात येईल, हे सुद्धा ठाम झालेलं आहे. तर मित्रांनो, 5200 पदांसाठी जी भरती होती ती आता 12,500 पदांसाठी होणार आहे. म्हणजे पूर्ण जेवढी संख्या अगोदर सांगितली होती एवढी पदांची ही भरती नक्कीच होईल मित्रांनो. आणि पुढे जो अपडेट येईल तो अपडेट तुम्हाला नक्कीच मी देत राहील. तर अशाच प्रकारे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पोलीस भरतीची जी वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आहे, कारण की नवीन वर्षात ही भरती प्रक्रिया सुरू होईल आणि कंप्लीटसुद्धा होईल अशी शंभूराजे देसाई यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.